Kala Darpan News.
हुपरी मुस्लिम सुन्नत जमियतच्या वतीने उभारण्यात आलेल्या अवैध मदरशाचे काम तात्काळ तोडा, हिंदू राष्ट्र समन्वय समिती. हुपरी येथील मुस्लिम सुन्नत जमियतच्या वतीने उभारण्यात आलेल्या अवैध मदरशाचे बांधकाम तात्काळ तोडा, हिंदू राष्ट्र समन्वय समिती. हुपरी येथील मुस्लिम सुन्नत जमियतने अवैधपणे उभारलेल्या मदरशाला मालकी हक्काची कागदपत्रे सादर करण्यासाठीचा कालावधी संपल्याने प्रशासनाने या मदरशाचे बांधकाम तात्काळ तोडावे या मागणीचे निवेदन हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना बारा डिसेंबर या दिवशी देण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख श्री उदय भोसले, श्री अर्जुन आंबी, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे सहसंयोजक श्री अभिजित पाटील, हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष श्री राजू तोरसकर, श्री विकास जाधव, हिंदू जनजागृती समितीचे श्री शिवानंद स्वामी, अखिल भारत हिंदू महासभा जिल्हाध्यक्ष श्री संदीप सासने, महाराजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री निरंजन शिंदे, श्री मनोहर सोरप, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे श्री आनंदराव पवळ आणि श्री नितीन काकडे, मराठा उद्योजक श्री प्रसन्न शिंदे, श्री संतोष पाटील उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की या सं- या संदर्भात जमियतकडे कोणत्याही प्रकारची कागदपत्रे नसताना जमियतने हा विषय न्यायप्रविष्ट आहे आणि तसेच हे प्रकरण वक्फ बोर्डकडे सादर करण्यात आले, त्यामुळे मदरशाचे अतिक्रमण काढू नये असे निवेदन हुपरी नगर परिषदेत दिले आहे. वास्तविक या जागेच्या संदर्भात सध्या कोणताही दावा वाद न्यायप्रविष्ट नसून सदरचे अतिक्रमण निष्कासित करून भूमी खुली करण्याच्या संदर्भात न्यायालयाचा कोणताही मनाई आदेश नाही अथवा स्थगितीचा आदेशही नाही, त्यामुळे सदरच्या मदरशाचे अनधिकृत बांधकाम तात्काळ तोडण्यात यावे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.